अलिबाग तालुक्यातील वरसोली बीच, जो अलिबाग बीच पासून साधारण 1 किलोमीटर अंतरावरती आहे. अतिशय शांत असा बीच आणि झाडांनी घेरलेला बीच आहे असा मस्तपैकी. आणि आज आम्ही तिथे आमच्या परिवारासोबत आलेलो आहोत बीच जवळ. तर या व्हिडिओद्वारे तुम्हाला वरसोलीचा प्रवास कसा होतोय तो दाखवणार आहोत. हे कुठल्या बीचला चाललोय?
वरसोली.
वरसोली छान आहे.
मस्त.
सुदेश आता कुठल्या? वरसोली. चालेल, वरसोलीला जातोय. तेजू पण तयार आहे. चांगला आहे का बीच? हा, काय मिळतं बीचवर?
शिवांश, सुदेश दादा, सार्थक, राणीताई, हर्षित, अभिषेक दादा, तनिष्का, अमृता वहिनी.
हा.
आणि ह्या साईडला आम्ही बसलोय पण दिसणार नाही, आमच्यावर कोण कॅमेरा घेतच नाही.
कुठे चाललोय?
आम्ही varsoli बीचला जात आहोत.
चला वरसोली.
varsoli.
आता आम्ही वरसोलीच्या दिशेने चाललेलो आहोत. शेंद्रेमध्ये होतो आम्ही, समाज मंदिराजवळ गोंधळपाडा. आणि आता वरसोली बीचच्या दिशेने आम्ही चाललोय. सनसेट आहे आता, दिसतोय तुम्हाला पुढे. सूर्य आता मावळणार असून एक वरसोली बीच वरती खूप छान प्रकारे सनसेट दिसतो. चला बघूया आता. बोलावा विठ्ठल जीवे भावे, पाहावा विठ्ठल जीवे भावे. हा विठ्ठलाचा अभंग आहे, विठ्ठल रुक्मिणीचा. आणि आपण आता आहोत वरसोलीमधील विठोबा रुक्मिणी मंदिराच्या इथे. प्रसिद्ध असं हे मंदिर आहे वरसोलीमधील, ऐतिहासिक. आणि इथे दरवर्षी जत्रा, सगळ्यात मोठी जत्रा असते. आपण वरसोली बीचला जाताना हे मंदिर आपल्याला दिसतं आणि आपण इकडूनच आपल्याला टर्न मारून जायचं. तरी तुम्ही सुद्धा अलिबागला येत असणार तर नक्की या मंदिरात सुद्धा जा आणि वरसोली बीचला सुद्धा भेट द्या. राणीताई, ये! आणि नवीन कपल आलेला आहे अलिबागला, राणीताई आणि सुदेश दादा. अरे दोन पोरं कोणाची इथे? ए, ए, ए. पोरं किडनॅप केली त्यांनी, दोन पोरं नवीन.
हे शंकराचं मंदिर.
आता आम्ही पोहोचत आहोत वरसोली बीच जवळ, सगळ्यात शांत असा बीच अलिबाग मधील. आणि आता आम्ही पोहोचलोय वरसोली बीच जवळ. शिवांश, कसा आहे बीच? चांगला आहे. राणीताई आले खास पुण्यावरनं. तुम्हाला बीच सुद्धा दाखवतो थोड्याच वेळात. हा बीच जवळचा परिसर आहे.
आजी आमच्या बसल्या आहेत सुकी मच्छी विकण्यासाठी वरसोली बीचला.
अभिषेक काका.
गाडी इकडे लावा रे. अशा तऱ्हेने आता सगळेजण आम्ही आलोय. आई पण सुकी मच्छी विकते तिथे मस्तपैकी. हा हा आणि
हा राक्षस छोटा भीम.
छान व्ह्यू आहे आता तुम्हाला बघण्यासारखा. वरसोली बीच म्हणजे एक खूप छान बीच आहे अलिबाग मधील. हा आहे शिवांश, याला वरसोली बीच वर आणलाय पण हा खूपच मस्ती करतोय. आजूबाजूचे लोक घाबरलेत शिवांशला. सार्थक सुद्धा आता आंघोळीला आलाय बीच वरती, स्वराज सुद्धा, तनिष्का. आणि हा बॉल पडलेला आहे यांचा. कॅच कॅच खेळतायत सगळेजण. हे चाललेत बनाना राईड साठी. खूप छान प्रकारची राईड्स आहे बनाना राईड. फॅमिली सोबत तुम्ही करू शकता. समुद्रामध्ये जाऊन तुम्हाला पाडलं जातं मस्तपैकी. आणि हा यांना घेऊन चाललेत आता. कुणाला शोधतोयस?
बायको कुठे बघतो, दिसत नाही.
कुठे आहेत?
अरे हा, त्या बघा दिसतात, लगेच ओळखून येतात त्या.
हा?
बघ, हात दाखवलेत.
हे बघा, हा ह्या तिघी तिघी आहेत, ह्या तिघी. हा राणीताईने हात दाखवलाय. लांबूनच ओळखतात नवऱ्याला. तुम्ही परिवारासोबत येत असाल तर नक्की अलिबाग बीचला या आणि अलिबाग बीच जवळूनच वरसोली बीचला नक्की भेट द्या. मजा आली तनिष्का?
अजून खेळायचं आम्हाला, अजून द्या.
अजून नाही आता. आणि आता आम्ही कपडे चेंज करायला आले तेजू तनिष्काचे. इथे आमच्या सुयोगचं Riddhi foods and snacks corner आहे. वरसोली बीच जवळ येत असाल तर संपर्क करा. जेवणाच्या वगैरे नाश्त्याच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील. हे चला चला चला, लवकर लवकर आवरा.